हाय यूट्यूब फॅमिली, हे तांदळाचं पीठ आहे डोसे तयार करण्यासाठी. चटणीसाठी टोमॅटो, लसण, 2-3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर. तांदूळ भिजवायची गरज नाही ना दळायची गरज नाही. 15-20 मिनिटात मस्त डोसे चटणी तयार होते. त्यासाठी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे पीठ मिक्स करून घेऊ. हे पहा, आपलं मस्तपैकी पीठ तयार आहे. आपण टमाट्याची चटणी करेपर्यंत पीठ आपलं भिजते तोपर्यंत आता आपण टमाट्याची चटणी करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपलं शेगडीवरती तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या झाल्या की 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्या टाकून घ्यायच्या. मग टोमॅटो. हे टोमॅटो भाजून घेऊ. हे पहा, आपले टमाटे मस्त सॉफ्ट तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून मिक्सरच्या भांड्यातून दळून घेऊ. हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. कोथिंबीर टाकली आहे. थोडंसं ताक किंवा दही किंवा लिंबू याच्यापैकी तुमच्यापाशी जे आहे ते ताक किंवा दही किंवा लिंबू. लिंबू असेल तर अर्ध लिंबू टाका, ताक असेल तर थोडंसं, दही असेल तर 2-3 चम्मच. आता आपण हे दळून घेऊ. हे पहा, आपली डोशासोबत खायची चटणी तयार आहे. हे पहा, आपलं पीठ पण मस्त चटणी तयार करेपर्यंत पीठ पण खूप छान झालेलं आहे. आपण तवा पण शेगडीवरती ठेवलेला आहे. तवा गरम झाला की मस्तपैकी डोशाचं पीठ टाकून डोसे तयार करून घेऊत. हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे.
त्याच्यावर मस्तपैकी असं बेटर टाकून घेऊ. झाकण ठेवून घेऊ. हे पहा, झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता आपण याला पलटी देऊन घेऊ. आणखीन 1-2 मिनिट ठेवून घेऊ. अलगद वरती येते. हे पहा, आपला डोसा आता आपण काढून घेऊ. हे पहा, आपली डोशाची चटणी, डोसा तयार आहे. तांदूळ भिजवायची गरज नाही ना दळायची गरज नाही. खूप छान खरपूस बनते. पहा किती मस्त आहे. आपण खूप कमी वेळामध्ये आपल्या मुलांना करून देऊ शकतो. आज आहे रविवार. रविवार असल्यानं शिवम सर्वज्ञानं मम्मी डोसा कर म्हणल्यानं 15-20 मिनिटात हे डोसा चटणी तयार होते. तुम्ही पण करा, खूप छान लागते. व्हिडिओ कोण्या गावातून, कोण्या शहरातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.